तर वसई नालासोपारा आणि विरार जलमय झालेले आहे आणि वसईच्या वसंत कॉलनीमध्ये पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. नालासोपाराच्या स्टेशन परिसरामध्ये अजूनही पाणी आहे. विरारमध्ये अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि अक्षरशः अजूनही तुंबूनच असलेलं पाहायला मिळत आहे. वसंत नगरमधनं ही आपण दृश्य बघतोय जिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. एकीकडे रस्ता नेमका कुठे आहे आणि आजूबाजूच्या परिसरात एखादं ग्राउंड आहे किंवा नेमकं काय आहे हे समजणार नाही अशी परिस्थिती आहे. तर ही सध्या वसंत नगर या भागातली आपण दृश्य बघतोय ज्याच्यामध्ये आजूबाजूला मिठागरं आहेत आणि मधून जाणारा रस्ता आहे, मात्र थांग पत्ता लागत नाहीये नेमका पाणी जेवढ्या मोठ्या प्रमाणात वाहते त्यामुळे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, गेल्या काही वर्षांपासून ही परिस्थिती आहे असं इथले स्थानिक सांगतायत. प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय, मात्र हे पाणी निघून जाण्यासाठी, निचरा होण्यासाठीचा नेमका कोणता मार्ग आहे याबद्दल नेमकी अधिक माहिती मिळाली आहे का? प्रशासनाकडनं काही उत्तरं दिली जात आहेत का?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर कुठलाही प्रशासकीय अधिकारी सध्या तरी या ठिकाणी उपलब्ध नाही आहे आणि आपण बघतोय की या ज्या रस्त्यावरनं आपण चालत आलोय, गेल्या थोड्या वेळापूर्वी मी दाखवलं होतं की पाणी मोठ्या प्रमाणात साचलंय. लोकांना, पादचाऱ्यांना, दुचाकीवाल्यांना, सगळ्यांना या भरलेल्या तुंबलेल्या पाण्यातनं रस्ता काढावा लागतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं मिठागर आहे आणि आतमध्ये जे ड्रेनेज लाईन आहे त्या ड्रेनेज लाईन असेल, गटार असेल, ती नीट साफ करण्यात आली नव्हती, त्याची साफसफाई झाली नव्हती आणि त्यामुळं नागरिकांना या समस्यांना सामोरं जावं लागतंय अशी नागरिकांची ओरड आहे. इतर देखील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, कधीपासून ही परिस्थिती आहे आणि या सगळ्या भागात दरवेळी पाणी साचतंय, काय कारण?
बहुत ज़्यादा पानी है हर जगह पर, वसई विरार पालघर में हर जगह बहुत पानी भरा हुआ है। छोटी बाइक जा नहीं सकती है और ये बड़ी बाइक भी मुश्किल से ज़्यादा डूब जा रही है, तो बहुत तकलीफ हो रही है।
क्या वजह क्या है लेकिन ये जो यहाँ पर जल जमाव हर साल होता है, पानी भरता है, क्या वजह है?
नहीं, लोगों को सुनने में आया कि डैम का पानी छोड़े तो इस वजह से पूरा पानी जमा है। लोगों की वजह से सुनने में आया कि डैम का पानी ज़्यादा भरा हुआ है तो छोड़े तो इसकी वजह से पूरा पानी भरा हुआ है।
अच्छा, आप कितने साल से इलाके में रहते हो?
ऑलमोस्ट 10 साल हो गए।
तो लेकिन 10
बाद ये ऐसा हुआ है। 3 साल पहले फिर ऐसा हुआ था, फिर से ऐसा हुआ है 3 साल बाद। बहुत तकलीफ है, मतलब हर लोगों को तकलीफ हो रही है, कोई जॉब पे जा नहीं सकता है। बहुत बहुत यहाँ तक कमर तक पानी।
आपण बघतोय लोकांकडनं सांगितलं जात आहे आतमध्ये देखील ह्यात पाणी, पावसाचं पाणी आहे आणि ते देखील दृश्य आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जातोय आतमध्ये. ही सगळी परिस्थिती एकूणच प्रशासनाने देखील याकडे काहीच लक्ष दिलं पाहिजे, यासाठी आपला NDTV मराठीचा हा प्रयत्न असणार आहे. कारण लोकांच्या नेमक्या समस्या काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. लोक बाहेर पडतायत कारण गेली 2 दिवस लोक घराबाहेर पडू शकले नव्हते. लोकांना नाईलाज म्हणून आज घराबाहेर पडावं लागतंय. सर, कुठे निघाला आहात आणि काय कारण आहे?
हॉस्पिटल ले जाना है, बच्चे का तबीयत खराब है और देखिए महानगर पालिका की इतना लापरवाही है, कुछ यहाँ साधन तो रखना चाहिए ना उन लोग को। जब कोई तबीयत खराब है या किसी भी तरह, ये ट्रैक्टर वाले 100-100 रुपया ले रहे हैं तो कमाने का धंधा हो गया इन लोग का।
अभी जैसे मजबूर आदमी है, अभी दोनों बच्चे का तबीयत खराब है, तो क्या सोचना चाहिए जो चलिए यहाँ पे कुछ तो साधन दिया जाए या हॉस्पिटल आदमी जा सके। अभी बच्ची सीरियस है ये, अब बताइए अभी ले जाना है हम लोग को अपना विकास हॉस्पिटल में।
हर साल इस प्रकार का ही हालात होते.
हर साल की यही इन लोगों का प्रॉब्लम है। यहाँ पे ये अनिल पवार आया था, इतना भ्रष्ट कमिश्नर था, सब चोरी करके पैसा ले गया। यहाँ तक जो वसई विरार शहर महानगर पालिका के जो एफडी जमा था वो भी चोरी करके ले गया उसने, ईडी के रेट पर है। फिर ये उसको जरा सा अगर वो चाहता 3 साल में बदलाव करता। यही गंगाधर साहब आए थे, जो काम अच्छा हुआ था उनके राज में सब चीज हो रहा था, अच्छा हो रहा था, लेकिन ये जब से भ्रष्ट चोर आया कमिश्नर, ये 3 साल में कुछ नहीं किया।
क्या करना चाहिए आपको, क्या लगता है क्यों ये हालात हो रहे हैं, क्या करना?
देखिए अभी बीजेपी सरकार है, अभी इससे पहले सिर्फ इन लोगों को कुछ तो साधन निकालना चाहिए ना सर, या तो रोड का हाइट लेना चाहिए, या तो यहाँ पे अगर किसी हर साल की ये प्रॉब्लम है या तो ब्रिज का किसी तरह का तो साधन निकालना चाहिए ना।
नहीं, लेकिन क्या करना चाहिए लोगों ने? आप
लेकिन महानगर पालिका इस तरह का नहीं सोच रही है।
लोकांच्याकडनं आपण बघतोय लोकांमध्ये अवेअरनेस आहे. लोक अनिल पवार यांच्यावर देखील आरोप करतायत, ज्या अनिल पवारची सध्या ईडीची चौकशी सुरू आहे, जे वसई विरार महापालिकेचे आयुक्त होते प्रज्ञा, त्यांच्यावर देखील आरोप केला जातोय. पुन्हा आपण आता काहीसं या ठिकाणी पाणी कमी आहे, मात्र रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आहे. लोक प्रतीक्षित आहे की पाणी उतरलं तर आपल्याला जाता येईल का. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे हे ट्रॅक्टरवाले ज्यांच्या संदर्भात आरोप करता काही एका स्थानिकांनी केला की ते 100 रुपये घेऊन सोडतायत, इतरही काही लोक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करतो. सर, काय परिस्थिती आहे वसई विरारची आणि कधीपासून ही परिस्थिती आहे?
कालपासून इकडे खूपच पाऊस आहे, सगळीकडे पाणी भरलंय, व्हेकल्स नाही आहे जायला यायला, शाळा बंद आहे, सगळी अशी स्थिती आहे. कालपासून 24 तास होऊन
दरवर्षी अशीच परिस्थिती या ठिकाणी बघायला मिळते?
ऑलमोस्ट असतेच, असंच असतं. हा एरिया नालासोपारा एरिया नेहमी भरलेलाच असतो, तो कधी रिकामी तुम्हाला सापडणारच नाही. आणि पाऊस जास्त आला तर अगदीच सगळं पॅक्ड असतं. आता हेच एरवी बघाल तर तुम्ही फक्त एवढंच भरलेलं असतं, पण आज पाऊस जास्त आल्यामुळे हा मधला एरिया पण पूर्ण भरलेला आहे.
हे जर दरवर्षी होत असेल तर लोकांना दरवर्षी या त्रासातनं सुटका मिळावी असं वाटत नाही का? काय केलं पाहिजे?
आपण वाटून
केले मध्ये रस्ते आता तिकडे नालासोपारा जेव्हा वरती केले, पण ते काय नाही, ते पाणी येतं ते येतच, काय होत नाही. ते करतात त्यांच्यामुळे, पण ते येतं सतत असते.
सकल भागामध्ये पाणी हे साचतंच, त्याची सुधारणा इथे तरी होईल असं वाटतं.
2 दिन से हम लोग घर पे ऑफिस जाने के लिए प्रॉब्लम हो रहा है, पानी पूरा भरा हुआ है, क्या करें? ऑफिस में भी हमारा पानी है, उधर भी कुछ समझ में नहीं आ रहा कि क्या हो रहा है वहाँ पे भी, कि जा ही नहीं सकते।
पाणी भरलं आमच्या फॅक्टरीच्या इकडे पण खूप पाणी,
थोडंसं पाणी कमी झाल्यावरती बालड्यांनी पाणी काढावं लागतं, असे फॅक्टरीचे हाल आहेत.
नवघर स्टेशन जवळ आहे.
प्रज्ञा, ही लोकांची आपविती सांगतोय, लोक सांगतायत की दरवर्षी अशीच परिस्थिती लोकांना सामोरं जावं लागतं आणि हे जर असं असेल तर भयानक आहे, लोक कशा परिस्थितीत राहत आहेत. जरी या सगळ्यांवरनं आता असं दिसून येतंय की फक्त इमारती म्हणजे विकास नाही, पायाभूत सुविधा देखील चांगल्या असल्या पाहिजे. सर, तुम्हाला एक आणखी प्रश्न विचारायचा आहे. 2019 मध्ये आम्ही या ठिकाणी आलो होतो, अशीच परिस्थिती या ठिकाणी उद्भवली होती. त्यावेळी या ठिकाणी मिठागराच्या लँडवर जे बांधकामं झाली याचा प्रश्न उपस्थित झाला होता. असं काही आहे का की चुकीच्या पद्धतीने या वसाहती वसवण्यात आल्या आहे का?
ते तर आता ते नगरपालिकांना सांगू शकतो, आपण काय सांगणार, आपण सामान्य.
पण आता नवघरच्या इथे पण आमच्या इथे फॅक्टरी तिकडे तेच म्हणत होते की जी मिठागरं आहेत त्यातून जो कचरा साचतो तो सगळा ब्लॉकेज होऊन हे पाणी तुंबलं जातं. त्याच्यावरती अजून पण काही त्या लोकांनी पर्याय निवडला नाही.
काही लोक नालेसफाई आणि हे ड्रेनेज लाईन क्लिनिंग बद्दल प्रश्न उपस्थित करतायत. ते जर झालं असतं तर काहीशी परिस्थिती बरी.
ऑब्व्हियसली, कारण आता विरारमध्ये पण आधी असं पाणी भरत होतं जिथे आम्ही राहतो मनवेल पाडाला, पण यावेळेला तिकडे मोस्टली पाणी भरलं नव्हतं, कारण का वाहतं पाणी राहिलंय. पण इथे असं नाही आहे, इथे भरतंच भरतं. आता एरवी बघाल तर हे पूर्ण ग्राउंड मुलं खेळत असतात, पण पावसामध्ये हे पूर्ण असं वाटतं की नदी आहे इकडे. एवढं पाणी मग तेवढं भरतं म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणूनच भरतंय ना.
आपण बघतोय की या सगळ्या संदर्भात आता तोडगा निघणं गरजेचं आहे. जो प्रश्न आपण 2019 मध्ये देखील या संदर्भात की मिठागराच्या जागेवरती वसाहतीवर उभ्या करण्यात आल्या आणि त्यामुळं कुठंतरी याचं जे लेवल बिघडली का असाही प्रश्न उपस्थित होतोय. मात्र आपण बघतोय की आता काहीसं पाणी उसरत आहे, मात्र नागरिकांच्या इमारतींमध्ये देखील पाणी होतं. हा संपूर्ण परिसर लोकांकडनं आता बाहेर पडण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र त्यांना एकूणच या परिस्थितीला अडचणींना सामना करावा, अडचणीच्या शर्यतीला तोंड देत या ठिकाणी जावं लागतंय. प्रज्ञा.
खरंय, आणि सध्या आपण बघतोय हजारो लोक या भागामध्ये राहतात जे अर्थातच टॅक्स पेयर आहेत. चांगल्या एकीकडे आपण बघतोय की मध्यमवर्गीय आणि उच्चभ्रू असे दोन्ही स्वरूपाचे लोक इथे या वस्तीमध्ये राहतात. मात्र तरीही या भागामध्ये पाणी साचून राहण्याची ही प्रक्रिया कायम होतीये आणि त्याचा फटका स्थानिकांना बसतोय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.